मम्मी.
काय ग, बोल ना.
खूप कंटाळा आलाय ग, चल ना कॉफी पिऊया.
हा, कॉफीने थोडी कंटाळा जातो, कंटाळा चहानेच जाईल बघ.
अगं रोजच चहा पितो ना, आज कॉफी पिऊया.
पण चहाची गंमत कॉफीला नाही येत, त्याच्यामुळे चहाच बरा वाटतो मला.
ए रोज रोज काय ग चहाचं कौतुक.
अगं मग एक चहा काय करू शकतो तुला माहिती आहे का?
बरं बरं ठीक आहे, तुझा एक कप चहा, माझी एक कप कॉफी.
हा, आता कसं, चल तुला ना मी आज चहाची गंमतच सांगते, मग तुला कळेल की मम्मीला चहा का आवडतो.
चल.
चल चल ये.
तू चहाची गंमत सांगणार होती ना ग?
हो ना, अगं ती एक चहाची गंमत भारीच आहे, तुला सांगते. एकदा काय झालं, आपलं पिठाची गिरणी आहे ना, ती बिघड ती बिघडली होती.
हम्म.
तर मॅकॅनिकला पप्पांनी फोन करून बोलावलं होतं. तर मॅकॅनिक आला, त्याने ती पिठाची गिरणी व्यवस्थित केली आणि ऑन करून चेक करणार तर तेवढ्यात लाईट गेली होती. तर तो निघाला, तो म्हणाला अभी मैं जाता हूँ, मेरा काम हो गया. म्हट त्याला म्हटलं नाही नाही, चेक करून दे, तसं जाऊ नको. तर म्हटलं आमच्याकडे इन्व्हर्टर आहे, ते मी ऑन करते त्या इन्व्हर्टरचं बटन. तर इन्व्हर्टरचं बटन ऑन केलं, पण ते काय कनेक्ट झालंच नाही इन्व्हर्टर आपल्या लाईटला. तर तो म्हणाला आपका इन्व्हर्टर चालू क्यों नहीं हो रहा है? तर म्हटलं भैया जी चेक करो ना जरा, देखो ना आप आए हैं तो.
हम्म.
मग तो स्टूलवर चढला आणि ते इन्व्हर्टर त्याने चेक केलं बरं का. चेक केलं, तो म्हणाला तुमच्या इन्व्हर्टरमध्ये पाणीच नाहीये. तर मग त्याला म्हटलं थांब थांब, पाणी आणून देते. त्याला पाणी दिलं, त्याने त्या इन्व्हर्टरमध्ये पाणी टाकलं, मग इन्व्हर्टर चालू झालं बरं का. ती चक्की चेक केली त्याने ती पिठाची गिरणी आणि चालू झाली. मग तो म्हणाला ओके दी दीदी अभी हमारा पैसा दे दो. मग त्याचे आठशे रुपये ठरले होते, ते त्याला दिले.
तर तो काय म्हणाला, अभी मैंने आपका इन्वर्टर भी रिपेयरिंग किया ना, तो उसका भी पैसा दे दो ना. तर म्हटलं अरे चा, हा तर याचे पण पैसे मागतोय, बरोबर आहे. तर म्हटलं ठीक आहे, कितना दे दूं भैया? तर म्हणाला दे दो आपको जो समझता है उतना. तर म्हटलं नहीं नहीं आप बोलो ना कितना दूं. तर म्हणतो दे दो ना दीदी, चाय पानी समझ के कुछ तो दे दो. तर म्हटलं ठीक है भैया बैठो आप, मैं लेके आती हूँ. त्याला बसवलं हॉलमध्ये, मी किचनमध्ये आली आली चहा ठेवला, चहा बनवला आणि त्याला चहा आणि पाणी ट्रेमध्ये नेऊन दिला. त्याने पिला, चहा पिला, पाणी पिला, चहा पिला आणि मग म्हणाला अच्छा दीदी ठीक है दे दो ना, अभी मैं निकलता हूँ. म्हटलं क्या दे दूँ? तो म्हणतो की अरे दीदी आप अभी बोले ना देती हूँ. तो म्हटलं दिया ना भैया जी. म्हणतो नहीं दिया, किधर दिया? म्हटलं अभी तो आप चाय पिए ना. तो म्हणतो ओ दीदी वो नहीं. तो म्हटलं क्या? तो म्हणतो आप चाय पानी का मतलब नहीं समझते हैं. तो म्हटलं समझती हो ना, <laughs> मैं चाय पानी इसके लिए तो आपको चाय दिया पानी दिया. <laughs> दीदी आप चाय पानी नहीं समझते हैं? नहीं समझती, मैंने जो समझा वो आपको दिया. तर तो हसला बाई आणि निघून गेला, पण जाताना तो हसून गेला. तर ही अशी आहे चहाची गंमत. तर तुला सांगते, असे चहासोबत ना खूप किस्से असतात जे चहासोबत घडलेले असतात आणि आठवणीत राहतात.
वा, काय गमतीदार किस्सा होता ग.
हा मग अशा गमती आहेत चहासोबत. हा एक चहाचा झुरका आणि मनाला तजेला बरं का. तर एक चहा काय काय करू शकतो तर ऐका. एक चहा खूप काही करू शकतो. एक चहा मैत्री निर्माण करतो, एक चहा विश्वास निर्माण करू शकतो, तर एक चहा सकाळची शुभ सकाळ करू शकतो. एक चहा रुसवा घालवू शकतो, एक चहा थकवा घालवू शकतो, एक चहा भुकेल्याची भूक घालवू शकतो, तर एक चहा कडाक्याच्या थंडीत भरलेली हुडहुडी सुद्धा घालवू शकतो, तर एक चहा शत्रूला मित्र बनवू शकतो, तर एक चहा दुरावलेल्या माणसांना जवळ करू शकतो. एक चहा अनेक राजकीय उला उलाढाली करू शकतो, तर एक चहा टेबलावरची फाईल सुद्धा पुढे सरकवू शकतो. एक चहा बॉसवरची सुद्धा चिडचिड घालवू शकतो. एक चहा भेटीचं कारण बनू शकतो, तर एक चहा लग्नासाठी जुळवून लग्नगाठी जुळवून आणू शकतो, तर एक चहा शत्रूला सुद्धा मित्र बनवू शकतो. एक चहा मैत्रीचा कट्टा सुद्धा फुलवू शकतो आणि एक चहा टपरीवाल्याला सुद्धा बिझनेसमॅन बनवू शकतो. एक चहा बिल गेट्सला सुद्धा भुरळ घालू शकतो.
चलो नागपूर, डॉली की चाय माहितीच असेल. एक चहा सामान्य माणसाला प्रधानमंत्री सुद्धा बनवू शकतो. तर असा हा चहा काय काय नाही करू शकत. तर म्हणूनच घेणार ना तुम्ही चहा? घे बघ, बोलायच्या नादात तुझी कॉफी बनवायची राहिली. चल आपण कॉफी बनवूया तुझी.
ऐक ना,
काय ग?
मी पण चहाच घेईन.
अरे वा, क्या बात आहे.
<laughs>
तर कसा वाटला मंडळी आजचा हा चहा? तर एक चहा काय काय करू शकतो हे तुम्ही मला सुद्धा कमेंट करून नक्की सांगा की चहा संदर्भात तुमचे काय काय अनुभव आहे. मला खूप आवडेल तुमचे कमेंट वाचायला की एक चहा काय काय करू शकतो.